तुम्ही नागपूर स्टेशनला आहात, पुढे पोहोचलात का? नागपूर स्टेशनचे फोटो आहेत, आमच्याकडे प्रत्यक्ष घुमटावरचे आहेत ना व्हिडिओ. नागपूर स्टेशनला गेला असाल फिरायला, आपण सगळे जात असतात लोक ना लहानपणी. काय नागपूरला फिरण्याची जागा स्टेशनच होती. मला त्याच्याविषयी वाद करायचा नाही. इथे प्रत्येकाचं योगदान आहे. लालकृष्ण अडवाणी असतील, मुरली मनोहर जोशी असतील, उमा भारती असतील, त्या काळातले आमचे शिवसेनेचे सगळे खासदार तिथे उपस्थित होते. मनोहर जोशींपासून सरपोतदारांपर्यंत, विद्याधर गोखले तिकडे पोहोचले होते. सगळे खासदार मुंबईतले, महाराष्ट्रातले जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, विभाग प्रमुख, त्यातले आता काही हयात आहेत, काही नाहीत, त्यातले बरेचसे लोक उद्या आम्ही तिथे डेमोक्रेसी क्लबला त्यांचं एक एक्झिबिशन आम्ही प्रदर्शन भरवतोय आणि सुभाष देसाई यांच्या संकल्पनेतून ते प्रदर्शन आम्ही भरवतो. म्हणजे आम्ही devendra fadnavis यांना आमंत्रित करतो, बरं का. नागपूरला होतात तुम्ही स्टेशनवर, पण आता डेमोक्रेसी क्लबला उद्या या आणि प्रत्यक्ष त्या करसेवकांना भेटा, ज्यांनी प्रत्यक्ष फक्त इथे ऑपरेशन कमळ होत नाही, ऑपरेशन बाबरी पण होतं.
मला नवभारत जे नागपूरहून प्रकाशित होणारं वृत्तपत्र आहे त्यांनी त्यावेळेचा अंक पाठवला आणि त्यांनी मला सांगितलं की बघा, आमच्या संग्रही हा फोटो आहे, ज्यावेळेस तुम्ही कार सेवेला गेले होते त्यावेळेस आमच्या फोटोग्राफरनी काढला होता आणि तो त्यांनी पाठवला, म्हणून त्यांचे आभार मानत मी ट्विट केलेला आहे. कारण त्यावेळची जी काही परिस्थिती होती त्या परिस्थितीची पुन्हा आठवण मला झाली आणि त्या आनंदामध्ये तो ट्विट मी केलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हा जो काही ट्विट आहे हे कोणाला उत्तर वगैरे नाही आहे आणि उत्तर देण्याच्या भानगडीत याकरता पडायचं नसतं की हे तेच लोक आहेत ज्या लोकांनी रामाचं अस्तित्व देखील नाकारलेलं आहे, ज्या लोकांनी राम खरंच त्या ठिकाणी जन्माला आले होते का अशा प्रकारचा प्रश्न विचारला, जे रामालाच मानायला तयार नाहीत त्यांना मी कशाला उत्तरं देऊ. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो, मूर्खांना उत्तरं देत नाही. मी माझ्या आनंदाकरता हा फोटो ट्विट केलाय.
मग ते ते म्हणाले की त्यांनी नागपूरचा फोटो दिला, आमच्याजवळ घुमटवरचे फोटो आहे sanjay raut.
मी काय सांगितलं तुम्हाला? पहिलेच सांगितलं, तुम्हाला समजलं नसेल तर पुन्हा एकदा सांगतो, मी मूर्खांना उत्तर देत नाही.